नमस्कार मित्रमंडळी, तर आपल्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे चंद्राची रात्र. जे लोक या दिवशी रात्री 12पर्यंत जागरण करतात आणि त्यानंतर चंद्राची पूजा करतात, सेवा करतात, आनंदाने रमतात, त्यांच्यावर लक्ष माता देत असते आणि त्यांच्यावर प्रसन्नही होत असते. लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीला अक्काबाई म्हणतात किंवा अलक्ष्मीही म्हणतात आणि ही अक्काबाई कोजागिरीच्या दिवशी सगळ्यांच्या घरावरून फिरत असते. कोण झोपला आहे, कोण जागरण करताय हे ती पाहते आणि झोपलेल्या आळशी लोकांवरती रागवते आणि त्यांच्यावर वाईट दिवस आणते. पण या उलट जे जागरण करतात त्यांच्या आयुष्यामध्ये सुखसमाधान, संपत्ती, ऐश्वर त्यांना प्राप्ती होते. तर सगळ्यांना कोजागिरीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कोजागिरी पूजेची मांडणी कशी करायची आहे, यासोबतच सत्यनारायण आपल्याला कधी करायचा आहे आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहेत, हे सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर सगळ्यात पहिले आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक आणि कमेंट करा. बेल आयकॉन घंटी प्रेस करायला विसरू नका, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली बघा, कोजागिरी पौर्णिमा प्रारंभ हा 6 ऑक्टोंबरला सोमवारी 12:24 सुरुवात होत आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही 7 तारखेला मंगळवारी सकाळी 9:18 होत आहे. तर त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी ही 6 तारखेच्या रात्री आपल्याला 12 वाजता करायची आहे. म्हणजे कळालं असेल तुम्हाला, 6 तारखेला सोमवार आहे. सोमवारचा संपूर्ण दिवस झाल्यानंतर जेव्हा रात्र होते तेव्हा रात्री आणि पौर्णिमेचा सत्यनारायण हा सुद्धा आपल्याला 6 तारखेला संध्याकाळी करायचा आहे. म्हणजे सोमवारी संध्याकाळी करायचा आहे. प्लीज कन्फ्यूज होऊ नका, व्हिडिओमध्ये नीट बघा, मी एकदम व्यवस्थित सांगितलेलं आहे. आणि ही पूजा मांडणी आपल्याला थोडासा आधीच करून घ्यायची, म्हणजे ठेवायची आहे, जेणेकरून 12 ते 12:39 हा कालावधी जो आहे कोजागिरी पूजेसाठी चांगला मानला जातो.
शुभ मानला जातो. म्हणून पूजा मांडणी थोडा वेळ आधीच करून घ्यायची आहे. जेव्हा तुमचं जेवण वगैरे करून झालं असेल त्यानंतर जो रिकामा वेळ मिळतो त्यावेळेत आपण हे करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपण 12 ते 12:39 आपल्याला सगळ्या गोष्टींची पूजा करायची आहे. लक्ष्मी, इंद्र आणि कुबेर यांच्या आपल्याला पूजा करायच्या आहेत. या चंद्राची पूजा करून आपल्याला मग ही सेवा करायची आहे. यासोबतच एक नैवेद्य दाखवायचा आहे. त्या नैवेद्यामुळे अपमृत्यू जो आहे ते आपल्याला येत नाही. आपल्याला मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेला बघा, समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झाला. या दिवशी रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरायला येते आणि जे लोक तिला प्रसन्न करतात, सेवा करून पूजा करून, त्यांना ते भरभरून आशीर्वाद देतात आणि सुख त्यांच्या आयुष्यामध्ये देते. पण या उलटच आपण झोपून राहिलो तर मग आपल्यावर वाईट दिवस नक्की येतात. म्हणून आपल्याला कोजागिरीचा हा सण अगदी आनंदाने साजरा करायचा आहे. अगदी सोपी 5 मिनिटाची पूजा मांडणी आहे. पूजा मांडणी सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते कशी करायची. स्त्री पुरुष मुलं आपल्या घरातील कोणीही पूजा करू शकतात. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर तिला करता येणार नाही. घरातल्या बाकीच्यांनी केली तरी पण चालेल. अर्थात पूजा वगैरे करता येत नाही आणि त्यामुळे घरातील कोणीही करू शकतं. तर सगळ्यात पहिले पटकन मी तुम्हाला पूजा मांडणी सांगते. चौरंग घ्या किंवा तुम्ही छोटा पाट पण घेऊ शकता, कारण ही पूजा मांडणी खूप काही मोठी नाही. स्वच्छ पांढरे वस्त्र चौरंगावर हातरा. तुम्ही लाल रंगाचं, केशरी रंगाचं पण वस्त्र घेऊ शकता, पण कोजागिरी आपण चंद्राची पूजा करतोय तर त्यामुळे पांढरं वस्त्र असेल तर चांगलंच. पांढरं वस्त्र तुम्ही बघा, या ठिकाणी चंद्र, कुबेर, इंद्र आणि लक्ष्मी मातेची यांची एकत्रित पूजा करायची. पहिले तुम्हाला मस्त रांगोळी काढून घ्यायची. कुठल्या पण पूजेची सुरुवात आपण दिवा आणि अगरबत्ती लावून करत असतो. सगळ्यात पहिले दिवा लावून घ्या. एक कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी भरून घ्या. कलशामध्ये तांदूळ म्हणजे अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू व्हायचं आहे. तांब्यावरती नारळ ठेवायचा नाही, तर आंब्याचा ढाळा त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. 5 पानांचा, 7 पानांचा ठेवला तरी चालेल, जेवढा असेल तेवढं ठेवा. कलशावरती स्वास्तिक काढायचं आहे, परिपूर्ण स्वास्तिक काढा.
साईडला दोन रेषाही मारायच्या आहेत. कलशाच्या खाली थोडेसे तांदूळ टाका, त्यावर कलश स्थापन करा किंवा ठेवा. तांदळावर कलशाची स्थापना करायची असते. कुबेर यंत्र आणि श्रीयंत्राची स्थापना करायची. तुमच्याकडे कुबेर यंत्र किंवा श्रीयंत्र नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूप पण स्थापना करू शकतात. असं काही नाही माझ्याकडे नाही मग मी पूजा नाही करू शकत का, असं अजिबात नाही आहे. या ठिकाणी दोन विड्यांची पानं कलशाच्या उजव्या आणि डाव्या साईडला ठेवा, त्यावर एक सुपारी ठेवा. श्रीयंत्र कुबेर यंत्र दोन्ही असेल तर मांडा म्हणजेच ठेवा आहे तर, आणि श्रीयंत्र कुबेर यंत्र पण स्थापित करा. ज्यांच्याकडे नसेल ना त्यांनी सुपारी स्वरूप मानून ठेवायचं आहे दोन्ही विड्यांवरती. श्रीयंत्र कुबेर यंत्र आणि पूजा करावी. आपल्याला या कलशाच्या उजव्या हाताला श्रीयंत्राची स्थापना करायची आहे आणि डाव्या हाताला कुबेर यंत्राची स्थापना करायची आहे. श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ असेल तर ठेवायची. श्रीयंत्रावर तुमच्याकडे यंत्र नसेल तर सुपारी तुम्ही स्थापित केली तरी सुद्धा चालेल, सगळे ठीक आहे. आता यानंतर चंद्राचं प्रतीक म्हणून तुम्ही असं भरीव चांदीचा गोल किंवा फक्त तांदळाने गोल असा आकार जरी छान दिला तर तांदळाचा छान पांढरा चंद्र बघा कसा तयार होतो. आपला चंद्र तयार झाला, पांढरा असतो, तर त्यामुळे तुम्ही तांदूळ ठेवून ते असे गोलाकार पसरवा. गोलाकार तुम्ही तांदूळ छान ठेवले तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे हा लक्ष्मीचा कॉईन आहे तर मी हा चांदीचा गोलाकार कॉईन आहे तो ठेवते. तुमच्याकडे चांदीचा कॉईन असेल किंवा तुम्ही 1 रुपयाचं, 5 रुपयाचं, 2 रुपयाचं जे गोलाकार नाणं आहे आपल्याकडे ते सुद्धा तुम्ही इथे स्वच्छ धुवून पहिले घ्यायचं आणि ठेवायचं आहे. कुठलाही कॉईन चालेल, तुमच्याकडे जे असेल उपलब्ध ते तुम्ही ठेवू शकता. शक्य असल्यास तुम्ही चांदीचा कॉईन ठेवला तर अतिउत्तम, किंवा फक्त मग तांदूळ ठेवा. तर इथे मी चांदीचा चंद्राचं प्रतीक म्हणून चांदीचा गोल लक्ष्मीचा कॉईन आहे तो ठेवते. आता आपल्याला या सगळ्याची पूजा करायची आहे. आता हे झालं प्रतीक, तिथे कुबेर, इथे लक्ष्मी माता आणि चंद्रांचं प्रतीक. आता या सगळ्यांची आपल्याला पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेला हळद कुंकू अक्षता अर्पण करा. लक्ष्मी मातेला आपल्याला फूल अर्पण करायचं. त्यानंतर कुबेर देवतांना हळद कुंकू अक्षता अर्पण करा. त्यानंतर एक फूल अर्पण करायचं कलशाला पण.
आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर एक फूल व्हायचं. त्यानंतर चंद्रदेवाला पण आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहे आणि एक फूल अर्पण करायचं. या सगळ्या गोष्टींना आपल्याला दिव्याने ओवाळून घ्यायचं. आता बघा, ही पूजा मांडणी तुम्ही 12च्या आधी मांडून ठेवा. अगदी 5 मिनिटे लागतात पूजा मांडायला आणि 12 वाजेपर्यंत म्हणजे नंतर आपल्याला या सगळ्या गोष्टींना हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करून दिवा अगरबत्तीने ओवाळून आपल्याला पूजा करायची आहे आणि नैवेद्य आपल्याला दुधाचा दाखवायचा आहे. चंद्राच्या प्रकाशाखाली दूध ठेवून तर ते आपण सगळ्या घरातल्या कुटुंबांनी प्यायचं. चंद्रप्रकाशामध्ये ठेवून चंद्राचे थोडीफार किरणे यामध्ये पडू द्यायचे आहे आणि त्यानंतर प्रसादरूपी अमृत म्हणून हे दूध आपल्याला प्यायचं आहे. कोजागिरी पौर्णिमेला आपण दुधाचा नैवेद्य दाखवत असतो, ते अमृत मानलं जातं. मग यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे केशर टाकून तुम्ही करू शकतात, पण दुधाच्या नैवेद्याला खूप महत्त्व आहे. काही नसेल तरी चालेल, पण दूध हे आपल्याला लागणारच आहे या दिवशी. तर अशी अगदी सोपी पूजा मांडणी आहे. आपल्याला दूध लागणार आहे, दूध आपण आणतोच त्या दिवशी, तर दुधाशिवाय हा नैवेद्य अपुरा आहे, त्यामुळे दुधाचा नैवेद्य दाखवणं आवश्यक आहे. ही तुम्हाला आपली माहिती आवडली असेल, या पूजेबद्दल मी तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. तर अश्विन शुक्ल पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा अर्थात शरद पौर्णिमा असते. तर या रात्री शरदाच्या चांदण्यामध्ये जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देवी प्रसन्न होते आणि जे लोक झोपतात, झोपून राहतात, सेवा करत नाही त्यांच्यावर लक्ष्मी रागवते आणि मग आपल्यावर वाईट दिवस येतात. तर भगवान इंद्र आणि लक्ष्मी चंद्र कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची ही एकमेव वेळ संधी असते. आणि त्यानंतर पूजा म्हणून तर मी तुम्हाला सांगितली आहे. 12:30ला पूजेच्या पाठासमोर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची पूजा तुम्ही व्यवस्थित करून घ्या. हळद कुंकू, पांढरी फुले, अक्षता, अष्टगंध वाहून पूजा करावी. दुपारी तुळशीपत्र तुम्ही तोडून ठेवावे, त्यात एक तुळशीपत्र नक्की टाकावे, नैवेद्य दाखवावा आणि प्रार्थना म्हणा.
ऋणरोगाची दारिद्र्यम अपमृत्युभय शोकमनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यावा. 12 ते 12:30 या काळामध्ये धनलक्ष्मी प्राप्तीची लक्ष्मीची सेवा करावी. आता सेवा काय काय करायची तर मी तुम्हाला सांगते. त्यात श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळा जप करा. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र प्रत्येकी एक असं करायचं आहे. तसंच एक वेळेस तुम्हाला श्री सुक्त म्हणायचं आहे, एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि गीतेचा 15वा अध्याय महत्त्वाचं लक्ष्मीप्राप्तीची सेवा आहे. आपण म्हणतो प्रत्येक कामात अडचण येते, ताई कर्ज झालंय, हे झाले, हे ते झाले, पैसे अडकलेत, मिळत नाही. मग आपण अशा पूजा करायला हव्यात. त्या दिवशी करत नाही आणि या करायला पाहिजे. यामुळे आपल्याला खूप समस्या सुटत असतात, अनेक संकटापासून आपला बचाव होत असतो. लक्ष्मी म्हणजे श्री लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, भावलक्ष्मी, सर्व प्रकारचे लक्ष्मी जागृत होऊन माणसाला मिळत असते. आळशी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. खरं आहे हे. देवी महालक्ष्मी कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकट आणते. म्हणजेच कोण तर अलक्ष्मी. अलक्ष्मीला आपण काय अक्काबाई असं पण म्हणतात. त्रास देते, कटकटी निर्माण करते. लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीला अक्काबाई म्हणतात, म्हणजेच अलक्ष्मी आहे ती. तिचंच नाव अलक्ष्मी आहे. तिची अवकृपा जर झाली तर अक्काबाईचा फेरा आला असं लोक म्हणतात. जुन्या जमान्यात किंवा जुन्या काळामध्ये हे वाक्य भरपूर वेळा ऐकलं असेल तुम्ही. जी जुनी लोकं आहेत तर ती हे भरपूर वेळा ऐकायला मिळायचं. अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपेत असलेल्या आळशी लोकांवर रागवते, पण जे जागरण करतात त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, संपत्ती आणते. कोण जागतोय, कोण झोपतंय, जागृती यावरूनच कोजागिरी पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असं नाव पडलेलं आहे. कोजागिरी म्हणजे कोण जागतंय तर याचा पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्र पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण कोण करीत आहे किंवा नाही करते हे तो बघत असतो. वारंवार पूजा करता असे विचारतो. तर त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला झोपू नका. लहान मुलं, घरातले म्हातारे लोक आणि इतर कामावर जाणारी लोकं किंवा स्त्री पुरुष जे आहेत ते झोपले तर समजू शकतो, कारण आपल्या तुमच्या माझ्यासारखे जे लोक आहेत तर आपल्या डेली रुटीन असतं आणि त्यामुळे आपल्याला एखादा दिवशी वाटतं की नाही झोप लागून जाते. पण प्लीज असं करू नका. जी खरंच इथे म्हणजे रात्री जे जागू शकतात त्यांनी नक्की इथे जागरण करा. ज्या महिला असतील वगैरे, पण कामावर जाणाऱ्यांना जमत नाही, ठीक आहे, आपण एक त्यातलाच भाग आहे. अशा पूजा आपण नक्की केल्या पाहिजे. पूजा अर्चा जर केल्या तर आपल्यावरचे बरेचसे संकट टळून जातात. ही चांगले दिवस आपल्यावर येतात, 100% येतात. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ही पूजा दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. कलशातील पाणी इतर झाडांना टाकायचं आहे. निर्माल्य हे वाहत्या प्रवाहामध्ये वाहून द्यायचं आहे. सुपारी ही तुम्हाला मंदिरात ठेवा किंवा तुम्ही नंतर वापरण्यासाठी ती बाजूलाही ठेवू शकता. रुपयाचं नाणं तिजोरीमध्ये ठेवा, नाहीतर मंदिरात ठेवा. दिवाळी आलेलीच आहे, लक्ष्मीपूजन जवळ आलेलं आहे, तेव्हा यूज करू शकता. किंवा उरलेले पाणी आहे ते आपल्या झाडांना टाकायचं आहे. नैवेद्य तर आपल्याला प्रसाद म्हणून खायचा आहे. तांदूळ आपल्याला आपल्या ज्या तांदळाच्या डब्या आहेत त्यातमध्ये तुम्ही यूज करू शकता. तर आपण वापरलेले आहे, तुम्ही सांभाळून ठेवा. किंवा आता पुढे लक्ष्मीपूजन आहे, धनत्रयोदशी आहे, त्यावेळेस पूजांना आपल्याला ह्यात सुपाऱ्या वापरायच्या आहेत. तुम्ही हा 1 रुपया तुम्ही तिजोरीत ठेवला तरी चालेल, देवाऱ्यामध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि बघा, अशा अगदी सोप्या प्रकारे आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. तुम्ही नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. आपल्या चांगल्यासाठीच आपण सगळं काही करत असतो, म्हणून नक्की करा. तरी एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्याला चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.